Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आमच्या मॅडम बघा काय करतायत. काय खाते तू? कसं आहे टेस्टला?
Wow, very nice.
हो, ओव्हर ॲक्टिंगचं दुकान. मला माहिती आहे ते चांगलं नाही लागत स्वरा.
खूप चांगले, खरं खरं चांगलं.
सिरियसली?
Serious.
बघू मला. स्पायसी आहे?
स्पायसी नाही आहे.
बघू. सांग जरा, रडून रडून सांग.
बिलकुल चांगलं.
मागवशील परत?
हे नाही मागवणार, दुसरं मागवा.
मागवशील?
एक्सपेरिमेंट कभी डूबने नहीं देंगे आपण.
ही आहे ना, मला म्हणली खा आणि हिला आवडलं नाही ना, म्हणून ह्या बाईने ना मला खायला दिलं. आणि ते खरं लिटरली तुम्हाला खरं सांगते, एवढं ते तिखट होतं ना. आणि मला म्हणते, मम्मी तू ओव्हर रिॲक्ट नको करू, अजिबात स्पायसी नाही. पण ते खरंच स्पायसी, खूप स्पायसी.
आता मी खाऊन दाखवते.
हां, दाखव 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 दाखव, मला खाऊन दाखव. हां, आणि चावून दाखव, ते चावून दाखव. दाखव. ओके ओके, पूर्ण. आणि खरं सांग स्वरा, टेस्ट कशी कशी, खरं सांग, मनापासून सांग.
Very bad.
मागवशील परत?
Not this, other.
हा, म्हणजे हिला अजून मागवायचंच आहे. Not this पर अदर, म्हणजे मागवायचं मी मागवायचंच हिला.
तिखट नाही आहे, पण टेस्ट खूप खराब आहे.
अरे कसलं खराब आहे स्वरा ते.
लिटरली.
खा. इकडं मला बघून घ्या, तिकडं स्वराला बघून घ्या, तिकडं तिला बघून घ्या. सगळ्यांनी हाय करा. ते पण त्यांच्या जीवावरती आले. आणि मी काय करते बसून? काय करते ग बाई मी बसून? मलाच नाही माहिती काय करते मी बसून.
बसून काय करते? अंडे घालते.
बसून मी म्हणते आता हिला काय बोलू, काय नाही बोलायचं हिला.
मग काय बोलू आता तुला मी? बसून काय कर.
काय बोलूच नको. बसून बसून बोलते मी तुमच्या सगळ्यांसोबत आणि म्हणते बसून काय करते, असं जरा उत्तर द्यायचं. आणि इकडं बघा, पास्ता बनवायची तयारी चालू आहे. पास्त्यासाठी सामान बघा, 2 किलो कांदे, 1 किलो टॅमॅटो, अर्धा किलो शिमला मिरची, अर्धा किलो हे काय ग मका, कॉर्न कॉर्न.
गावंडळ बाई, हिचं ऐका.
हा 1 किलो कढीपत्ता. कढीपत्ता आहे हा?
कढीपत्ता नाहीये.
नाही आहे बरं का, कढीपत्ता नाही आहे.
तर कढीपत्ता नाहीये, त्याच्यामुळे वास घेऊन बघा आणि साईडला वा. चल.
अरे हा कढीपत्ता नाही आहे बरं का, पण मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये हे काय आहे, कारण की हिच्या भाषेत मी गावंढळ आहे, तर गावंढळ लोकांना तर तसं पण काय माहिती नसतं.
मग तुला काय वाटतं ते काय सांग मला.
मला नाही माहिती काहीतरी. सॅलरी पत्ता पण नाही म्हणता येत त्याला, सॅलरी पत्ता नाही.
नाही.
लसूण बघा, 100 रुपये किलो लसूण नाही, 100 रुपये नाही, 100 रुपये पाव लसूण आहे. या बाईने अर्धा पाव इथंच टाकला लसूण.
मग बनवायचं ना ते.
आणि ही रडत आहे,
मी कशाला रडत नाही बाई.
ही रडत आहे. थांबा थांबा, तोंड नाही दाखवत.
अरे बाई,
अरे कांदे चिरते, 1 किलो कांदे चिरून झालेले आहेत, आता 2 किलो कांदे चिरते, त्याच्यामुळे ती रडायला सुरुवात करते कांद्यांनी. कांद्यांनी हा
मला नाही रडायला येत. माझे कांदे जुने आहे त्याच्यामुळे त्यांनी रडायला येत नाही.
मला तर येतं बाबा, स्वराला जास्त येतं. आपला पास्ता शिजवतोय, पास्ता पार्टी आज. 1 किलो कांदे वगैरे नाही आहे, पण असं 4-5 कांदे, 2 शिमला मिरची, 2-3 शिमला मिरची आहेत आणि 2-3 टमॅटो आहेत. अशी फनी. आणि
पाव किलो टमाटर, पाव किलो शिमला मिर्च, अर्धा किलो कांदे.
अच्छा झालं.
झालं.
ही तुम्हाला आता प्रॉपर रेसिपी सांगते.
पाव किलो कॉर्न,
पाव किलो कॉर्न आहे. आता ह्याचं नाव काय सांग?
आत पाव लसूण,
आज पाव लसूण. लसूण नको म्हणू ग, ती एकदम सोनं आहे.
गार्लिक.
नाही ते सोनं आहे. हे काय सांग ना, खरं सांग, मला नाही माहिती.
हे
सॅलरी पत्ता त्याला नाही म्हणतात, कढीपत्ता पण नाही म्हणतात, ती मला माहिती आहे.
साड्याचा पत्ता त्यांचा वास
त्याचा वास लय भारी होते, पण मी तिला पण नाव नाही माहिती आणि तिला नाव आठवल्यावरती ती सांगाल, ती नाव विसरून गेले.
सर नाव माहिती आहे, मी विसरून जाते.
आणि मला लई लोक कमेंटमध्ये विचारत होते ही कोण आहे, कोण आहे माहीत नाही मला,
चांगलंच आहे. माहित नाही कोण आहे देवा.
माहीत नाही. बघा आमचे ब्लॉग कॉमेडी असतात, आम्ही काही सिरियसनेस नसतो.
बेजल, बेजल आहे, बेजल.
बेजल आहे. अच्छा त्या पत्त्याचं नाव बेजल आहे. तिला तर कांद्याची रडायला नाही आली, पण मला रडायला आली कांद्यानी. आणि ह्या दोघी जणी काय करतात, मोबाईलवरती बसल्यात दोघी जणी.
और तेल जास्त.
आणि ही माझी फ्रेंड आहे.
अरे यार, इरिटेटिंग बाई.
हां, मी इरिटेटिंग बाई ऑफकोर्स. ओके, 2024ला पण गुड बाय बोलूया. 2024मध्ये खूप सारी यादे, खूप साऱ्या आठवणी आहेत ज्या कधी विसरता येत नाही.
अगं तू
खूप साऱ्या, खूप म्हणजे खूप साऱ्या आहेत. चांगल्या घटना पण घडलेल्या आहेत आणि वाईट घटना पण घडलेल्या आहेत. चांगल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात, वाईट विसरायच्या असतात, पण काही गोष्टी अशा असतात जे विसरता येत नाही. प्रत्येक वर्ष येतं, प्रत्येक वर्ष येतं आणि काही ना काही शिकून जातं. सगळ्यांनाच शिकवतं, असं नाही की मला शिकवतं. प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट घटना घडतात, चांगल्या घटना घडतात. वाईट विसरायच्या असतात, चांगल्या लक्षात ठेवायच्या असतात. ती एक मेमरी असते आणि त्या ठेवायच्या असतात लक्षात. तर काही गोष्टी अशा असतात वाईट, त्या विसरता येत नाही. तेच तर माझ्या आयुष्यात घडलेली घटना म्हणजे आत्ता डिसेंबरच्या एंडिंगलाच जी माझ्या आयुष्यातली दुःखद घटना होती, आमच्या घरात
विघ्नेशला वर पाठव.
दुःखद घटना घडलेली.
हा सगळ्यांचा येवर.
माझा जो चुलत भाऊ होता तो एक्सपायर झाला. आपण तर एक वेळेस विसरू शकतो, पण त्याच्या आईवडील विसरू शकत नाही. ही सगळ्यात वाईट घटना.
आणि चांगल्या गोष्टी, चांगल्या तर अशा भरपूर आहेत, कारण की वाईट घटना मी लक्षात ठेवतच नाही. भरपूर काही असतं जे विसरायचं असतं. आणि खरंच यार, मला खूप लोक कमेंट करत होते
काय?
की ती तुमच्यासोबत असतात त्या कोण आहेत, तर ती माझी मैत्रीण आहे. मी मुंबईला आले ना फर्स्ट टाईम नाही म्हणजे मुंबईला येऊन झाले 10-12 वर्ष. त्याच्यामध्ये खूप लोक भेटली, चांगली भेटली, वाईट भेटली. पण वाईट एवढी भेटली ना की ते आपल्यासोबत चांगले राहून पण आपलीच पाठीमागून बुराई करायची. त्याच्यातलीच ही म्हणू नका,
मी पण बुराई करते तशी पण.
ती पण बुराई करते. जोक सपाट.
मी तोंडावर पण करते आणि मागं पण करते.
ती तोंडावरती पण करते, पाठीमागं पण करते, जोक सपाट. पण अशी काही लोक असतात जी आपल्याला खरंच कधी कधी असं म्हणतात की ना रक्ताची नातीपेक्षा बाहेरची नाती चांगले. तसेच काहीसं आहे. प्रत्येकाच्या लाईफमध्ये असा बॅड टाईम असतो, तो सगळ्यांना फेस करावा लागतो. बघा, बॅड टाईम म्हणलं आम्ही गाणं चालू केले. तर ही माझी मैत्रीण तेव्हाची, अजून एक आहे ती एक. परत कमेंटमध्ये विचारतात की मुलं, तर तो मुलगा माझ्या मैत्रिणीचाच आहे आणि ती ही तिची मुलगी. ओके, पास्ता बॉईल हो गया है. आता लसूण बारीक बारीक करते. बघा माझी रेसिपी सांगण्याची पद्धत. मला रेसिपीला भेटलं पाहिजे, अवॉर्ड भेटलं पाहिजे रेसिपी सांगण्याच्या पद्धतीला. राहू दे, मला अवॉर्ड भेटेल रेसिपी सांगण्याची माझी जी पद्धत आहे ना त्या पद्धतीला नक्कीच अवॉर्ड भेटेल. आणि बघा खरं सांगते तुम्हाला, आता रेसिपी बघून घ्या. असं कढाईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकलं आहे लसूण.
तू जर माझ्या हाताखालून साईडला होशील तर बरंच आहे.
नाही तर ही खरंच मारीन मला.
आणि मला असं वाटतं की मी तेल जास्तच टाकलंय.
आपला पास्ता ऑलमोस्ट रेडी झाला आहे. काय काय टाकलेलं त्याच्यामध्ये सांगा एकदा. आणि बघतानाच एवढा भारी वाटतोय ना, खातानी त्याची टेस्ट वेगळीच. काय काय टाकलं याच्यामध्ये सांग. सिमला मिरची टाकलेली आहे, कांदा, लसूण, अद्रक टाकलाय? अद्रक नाही टाकलं. आता ही मला म्हणान तू अद्रक म्हणली कशी, मला नाही माहिती, मी पास्ता बनवीतच नाही, स्वरा बनवती.
याच्यामध्ये अद्रक कोण टाकतं?
चुपचाप दिली सगळ्यांना.
कॉर्न टाकलंय, शिमला मिरच आणि कांदा, टोमॅटो, लसूण, ऑर्गॅनो,
दिलं पाठवून तुला पण दिलं का?
बेझल पत्ता,
नाही, पण दुसऱ्यांना परत.
मीठ,
तिच्यामध्ये
परत चिली फ्लेक्स,
कारण की तिच्याकडे नसेल ना, म्हणून तिकडं दिलं.
और
पास्ता सॉस, मेयोनीज.
पोराच्या पोराने कमी आणलं असेल. ऐक ना, एकदा जय मला दोन्ही टायमाला दिलं, पोराच्या पोराने आणलं तर पण आणि पोराने आणलं तर पण असं चार चार दिलं.
चीज.
आणि जय पहिल्या पोराने आणलं ना, जय जय ती देत होती, अशी आली बॅगेत टाकली ती.
चालू आहे गप्पा. आता एकदम तोंड आमचं गप्पा बसणार. मगाशी आम्ही 10 तास गप्पा मारत होतो.
10 तास झाले पण नाहीये.
कोळंबीची भाजी बनवली आम्ही ना.
हा.
कशी बनवली सांग आता. चल, यांना रेसिपी सांग. हा, रेसिपी सांग.
तोंड का लपवतोय? मला नाही येत.
लाजतोय तो, लाजतोय. कशी बनवली होती सांग आता. लाजला लाजला. आता तू तू रेसिपी सांगत होता, दुनियाभरचा सांगत होता की नाही ग? सांगत नव्हता?
झोप आली.
झोप झोप झोप, तू झोप. हं? फक्त गप्पा मारताना तुझा आवाज येऊ दे मला, मग तुला सांगते बरोबर. थांब ग. आपला पास्ता रेडी होतोय आणि क्वांटिटी पण बघा. पास्त्याची टेस्ट कशी आहे? Made by me, made by me.
लाजवाब. वा, क्रेडिट घ्यायला बरोबर येते mummy. Made by Manda Metge.
Yes, me. Okay.
काय बनवलं?
बघून
व्हिडिओ बनवलाय फक्त. अगर व्हिडिओ म्हणजे ते होऊ शकतं made by.
<laughs> Made by me.
पास्त्यामध्ये अद्रक पण टाकतात, तुम्हाला माहिती आहे?
हा, नका टाकू तुम्ही पण. टाक टाक टाक.
असं तुझ्या मम्मीचं म्हणणं आहे, पास्त्यामध्ये अद्रक टाकतात.
आता हे सगळं कशावरनं माहिती आहे? मी बोललेलं मेड बाय मी, त्याच्यामुळे ते एवढी इज्जतीचं विरुद्धार्थी चालू आहे माझी.
Okay, I am done.
बोल, कुठं काय बोलू?
फट. ओके, चलो, आपण खायचं काम करूया. तिने बनवायचं काम केलं, आपण खायचं काम करूया. पास्ता, हा पास्ता आपला रेडी झाला आहे.
काय झालं?
त्याची रेसिपी नक्कीच ती तिच्या चॅनलवरती शेअर करेल. ओके. Wow, delicious delicious.
डेलिकेश डिलिकेश.
Yes, we are गावठी. पास्ता रेडी आहे, या खायला चला सगळेजण. चीज बघून घ्या. का तुला पास्ता अजून पाहिजे का तुला पास्ता? यम्मी आहे ना?
मम्मी.